नमस्कार, मी मानसी शिंदे, Tej Marathi news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. संपूर्ण राज्यात आज विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर होत आहे आणि संपूर्ण राज्याचं लक्ष या निकालाकडे लागून राहिलेलं आहे. सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होत आहे. सत्ता नेमकी कोणाच्या हातात असेल याकडे जनतेचं लक्ष लागून असून सत्तेच्या चाव्या नेमक्या कोणाकडे असतील हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. त्या पार्श्वभूमीवर आज आपण बहुचर्चित महाड विधानसभा मतदारसंघात आहोत. महाड विधानसभा मतदारसंघातील जनतेचं देखील लक्ष लागले की महाड विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण असेल. त्याच पार्श्वभूमीवर आपण आज महाड मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकात आहोत. या राष्ट्रीय स्मारकात आमदार भरत शेठ गोगावले हे मतमोजणीसाठी हजर झालेले आहेत आणि ते पुन्हा एकदा दावा करतात की ते 40,000 पार करणार.
साहेब, म्हणून तर आलोय ना आम्ही. विश्वास नसता तर आलो नसतो आम्ही. 100% विजय आपला आहे आणि निश्चित आहे, 40,000 पार. चल.
राज्यातलं काय निकाल राहील?
चांगला निकाल आहे. महायुतीचं सरकार येत आहे आणि सगळ्यांनी रिझल्ट दिलेले आहेत. तुम्हाला एक 10च्या नंतर पिक्चर क्लिअर होईल.
नंतर बोलवलंय मुख्यमंत्र्यांनी सर्व विजयी उमेदवारांना.
हा ते एक पद्धत आहे ना, त्याप्रमाणे आम्ही जाणार.
ओके, चल.